वाठोडा_शुकलेश्वर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेण्यात आली. या सभेत बोलताना आमदार yashomatithakur यांनी महाविकास आघाडीचे बळवंत वानखडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं नागरिकांना आवाहन केलंय. वाठोडा_शुकलेश्वर म्हैसपूर रस्त्याच्या विकास कामाच्या भूमिपूजनवरून navneetrana यांच्यावर ठाकूर यांनी जोरदार टीका केली. विकास कामे आम्ही करणार असे आश्वासन नागरिकांना दिलं. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ वाठोडा_शुकलेश्वर येथे जाहीर सभा घेण्यात आली. सभेत बोलताना आमदार yashomatithakur यांनी महाविकास आघाडीचे बळवंत वानखडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं नागरिकांना आवाहन केलंय. पंकजपाल महाराज यांनी त्यांच्या प्रबोधनातून खासदार navneetrana यांच्यावर जोरदार टीका केली. यावेळी भातकुली तालुका काँग्रेस अध्यक्ष श्रीकांत बोंडे, अल्पसंख्याक अध्यक्ष मुकद्दर पठाण, अमोल महात्मे, सरपंच मोहम्मद रिजवान, उपसरपंच माया बुरघाटे, शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख ज्योती अवघड, काँग्रेस कमिटी महिला अध्यक्ष सरोदे, हरिभाऊ मोहोळ यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बोलो पंजा, बळवंत भाऊ तुम आगे बढ़ो. लढाई आहे ही फुलाची आणि पंजाची लढाई नाही आहे बाबा. ही जी लढाई आहे ही amravati लोकसभेची लढाई ही पंजाची आणि फुलाची नाही आहे. ही लढाई अख्ख्या अमरावतीकरांची आणि त्या नौटंकीबाज राणाची लढाई आहे. ही लढाई जी आहे ही खोट्या लोकांची एकीकडे आणि सच्चा या माणसाची लढाई आहे. ही लढाई नाटक करणाऱ्यांची आणि एकीकडे नाटक करणारे आणि एकीकडे खऱ्या अर्थानं सेवा करणाऱ्यांची आहे. काय कामं केली सांगा, काय कामं केली? आम्ही आणलेल्या कामाचं भूमिपूजन डबल डबल केलं, हो की नाही? आम्ही आणलेल्या कामाचं भूमिपूजन डबल डबल केलं. ग्रामपंचायतीवर दादागिरी केली, त्या ठिकाणी तिकडे त्या गावात जाऊन गोंधळ घातला आणि म्हणे मीच आणलं. असं कसं आणलं बाई? कोविडच्या काळामध्ये बाई दिसली का आपल्याला? कोविडच्या काळामध्ये बाई दिसल्या नाही. दिसल्या मले टीव्हीवर, हॉस्पिटलमध्ये पण कॅमेरा घेऊन जातात. परवाच्या दिवशी म्हणे कायचं बजेट काय आलं, म्हणे काहीतरी झालं, त्यांना लय आनंद झाला, हर्ष झाला, भरभरून आलं, नवऱ्याला मिठी मारली, तिथेही व्हिडिओ. अरे एवढं नवऱ्याला मिठी जर साऱ्या जगाला दाखवायची असेल तर फिल्म इंडस्ट्री नवरा बायको आपल्या जिल्ह्यातले नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. हे चंद्रपूरचे आहेत आणि मॅडम कुठे जन्मल्या, कुठून आल्या हे कुणालाच माहिती नाही. हे कुठून आल्या? कधी म्हणते मा शरद पवार. आता बाप बदलला आहे. लेटेस्ट बाप कोणता आहे मला माहिती नाही, आता बाप बदललेला आहे. मग बाप बदलणारे लोक तुम्हाला हवे की खरोखर शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारा माणूस तुम्हाला पाहिजे? सांगा कोण पाहिजे? कोण पाहिजे? हा बळवंत दादा आहे ना, बाजूच्या बाजूच्या मतदारसंघाचा आमदार आहे. तुम्ही ऐकलं ना त्यांचं नाव, पाहिलं ना त्यांना? आपल्यासारखं वाटते की नाही वाटत? हाव की नाही? सर ग्रामपंचायतचा मेंबर होते बळवंत दादा.